तर नमस्कार मित्रांनो, सूरजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या परत एकदा स्वागत आहे. तर खूप जणांनी मला प्रश्न विचारला की Meesho आणि Wish लिंकवरून पैसे कसे कमवायचे, तर मग आम्हाला स्टेप बाय स्टेप सांगा, कारण भरपूर लोकांनी व्हिडिओ बघितल्या त्या पूर्णपणे डिरेक्टली अकाउंटमध्ये पैसे आले हेच समजलं, पण ऍक्च्युअल मध्ये कसं करायचं हे कोणी सांगितलंच नाही. तर हा व्हिडिओ परफेक्ट तुमच्यासाठी आहे, तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हा जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपण वळूयात आपल्या इम्पॉर्टंट टॉपिकसाठी. तर आपला काय टॉपिक आहे, घर बसल्या मोबाईलवरून पैसे कमवा. तर कशाद्वारे कमवायचं आहे, जे की Meesho अँड Wish लिंक वरून काम करून पैसे मिळवा. तर फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो. ऑलरेडी मी पीपीटी म्हणजे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन मी तयार केलेलं आहे, जे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिसेल, जे की तुम्हाला स्टेप स्टेप बाय स्टेप दिसेल. ऑल्सो ऑलरेडी मी लॅपटॉपवर पण बनवलेले आहे, ते पण तुम्हाला दाखवतो पूर्णपणे. तर प्लीज नक्की शेवटपर्यंत बघा. तर तुमच्याकडे मोबाईल आहे, पहिला तो प्रश्न महत्वाचा आहे. तर तो तुमच्याकडे मोबाईल आहे, मग तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता Meeshoवरून. तर तुम्हाला काय करायचंय पहिल्यांदा, तर Meesho ॲप डाउनलोड करायचा आहे. तुम्ही जर तुम्ही प्ले स्टोअरला गेला तर प्ले स्टोअरवरून Meesho ॲप डाउनलोड करा, पहिली स्टेप ती आहे. दुसरी स्टेप काय आहे, त्याच्यावर मोबाईल नंबर रजिस्टर करा. ज्यावेळेस तुम्ही Meesho ॲप ओपन करता त्यावेळेस तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन विथ मोबाईल नंबर येतं, तर त्याच्यावर तुमचा मोबाईल नंबर टाका. सपोज मोबाईल टाकल्यानंतर व्हेरिफिकेशन एक पिन कोड येतो, तो त्याच्यावर टाका. त्यानंतर तुमचा हा Meesho ॲप रेडी झाला. त्याच्यानंतर काय करा, कॅटेगरीज मध्ये जावा, तिथे एक ऑप्शन आहे कॅटेगरी, तिथून एक प्रोडक्ट निवडा. जसं तुम्ही कसं भरपूर I think मला नाही वाटत की तुम्हाला परत नवीन ॲप डाउनलोड करावा लागेल, because खूप साऱ्या लोकांकडे ऑलरेडी Meesho ॲप डाउनलोडेड असतो. सो काय करा, तुम्ही डायरेक्टली कॅटेगरीज मध्ये जावा, तिथून एक प्रोडक्ट निवडा. जे प्रोडक्ट कसं आहे पूर्णपणे तुम्ही Meeshoवरून खूप खरेदी करता, इव्हन दीडशे म्हणा दोनशे रुपयाचे प्रोडक्ट तुम्ही विकत घेता, तर काय करा, त्याच्यावर शेअर बटनावर क्लिक करा आणि चेक करा की त्याची लिंक तुम्ही कॉपी करा. ती कॉपी केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला दिसू शकतं की तुम्हाला किती पर्सेंट कमिशन भेटू शकतं, जे Wish लिंकद्वारे असतं. जसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर तीनशेचा ड्रेस घेतला तर त्याच्यामध्ये तीनशे पन्नास जर शेअर केले, त्याच्यामध्ये शेअर करता तीनशे पन्नास केले तर पन्नास रुपये हे तुम्हाला कमिशन त्याच्या मागे भेटू शकतं. म्हणजे एका प्रोडक्ट मागे तुम्हाला पन्नास रुपये कमिशन भेटलं, तर असं तुम्ही शंभर लोकांना सेंड केलं तर तुम्ही बघा शंभर गुणिले पाच किती झालं, पाचशे रुपये. सो असं पूर्णपणे तुम्हाला त्याचे पैसे भेटू शकतात. तर नंतर काय, Wish लिंकवर पैसे कसे कमवायचे, तर Wish लिंक कसं आहे, सेम Meeshoद्वारेच कनेक्टेड आहे. Wish लिंक वेबसाईटवर जावा, नाहीतर जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितले Wish लिंक ॲप ओपन करा, त्याच्यानंतर लॉग इन करा गुगल अकाउंटने किंवा मोबाईल नंबरने जरी लॉग इन केलं तरी चालेल. सेम जसं तुम्ही Meeshoला केलं तसंच करा. मला काही जणांचा डाऊट होता की मला कमेंट सेक्शनमध्ये त्यांनी सांगितलं होतं की सर आम्हाला लॉग इन करता येत नाही, पण मी तुम्हाला आपल्या इथे स्क्रीनशॉट मी एक एक दाखवतो कसं कसं तुम्हाला करायचं आहे, ॲपवर कोणकोणत्या जायचं आहे. ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेले आहे, पण परत एकदा सांगतो तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचं, त्याच्यानंतर अमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या साईटवर जाऊन प्रोडक्ट लिंक कॉपी करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं, तिथून लिंक कॉपी करायची आहे आणि इथं तुम्हाला येऊन पेस्ट करायची आहे, जी की ॲपवर आहे, Wishlink ॲपवर. तुम्हाला दाखवतो कुठं पेस्ट करायची आहे ते पण तुम्हाला दाखवतो. ह्या माझ्या स्क्रीनशॉटमध्ये तुम्हाला दिसतच असेल, इथे जाऊन तुम्हाला ती पेस्ट करायची आहे. तर त्या खरेदी लिंकवरून केल्यानंतर सपोज दुसऱ्यांनी तर ती लिंक वरून तुमची जर प्रोडक्ट जर खरेदी केलं तर ते तुम्हाला त्याचं कमिशन मिळू शकतं. तर पेमेंट कसा मिळतो, तो Meeshoवर आहे, Meeshoचं असतं ते वीकली पेमेंट असतं आणि Wishlink हे तुमच्या वॉलेटमध्ये जमा करतं, मग ते तुम्ही तुमच्या बँकमध्ये ट्रान्सफर करू शकता. तुमचं पूर्ण केवायसीची गरज असते, जास्त अवघड नाही केवायसी करणं. तर माझं काय म्हणणं आहे की तुम्ही आजपासूनच कमवू शकता, सुरुवात करा आजपासूनच. आणि जेवढं पण तुम्ही ज्यावेळेस पण डाउनलोड ज्यावेळेस पण तुम्ही प्रोडक्ट शेअर करता त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस पूर्ण तुम्ही शेअर करा व्हॉट्सअपद्वारे, परत फेसबुकद्वारे, परत अदरवाईज तुम्ही करा तुमच्या ग्रुप चॅटमध्ये. जर त्याच्या त्या लिंकवर जर दुसऱ्यांनी क्लिक केलं आणि जर त्यांनी सेम प्रोडक्ट मागवलं तर तुम्हाला त्याचं कमिशन भेटू शकतं. तर तुमच्याकडे हजार जरी फॉलोअर्स असेल, त्यातले जरी शंभर लोकांनी जरी तुमचं ते प्रोडक्ट विकत घेतलं तर तुम्हाला खूप सारं कमिशन भेटतं. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की खूप इझी आहे Meesho आणि Wishlink वाले. आज ज्या घर घरून बसून घरी बस बसलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तर खूप मोठी सुवर्ण संधी आहे की तुम्ही घर बसल्या पैसे कमवू शकता. दुसऱ्याचे व्हिडिओ बघणं, इंस्टाग्रामवरून व्हिडिओ बघणं, युट्यूबवरून व्हिडिओ बघण्यापेक्षा मी सांगेल की तुम्ही हा प्लॅटफॉर्म यूज करा. याच्यातून खूप सारे तुम्ही पैसे कमवू शकता आणि ऑटोमॅटिक तुमचे सबस्क्रायबर सुद्धा वाढतात. ज्यावेळेस तुम्ही लिंक ऍड करता तुमच्या कोणत्या सुद्धा चॅट्सवर, त्यांना असं वाटतं की तुमच्याकडे ऑलरेडी प्रोडक्ट तुम्ही बिझनेस चालू केलाय. सो तुम्हाला एक परफेक्ट राहतं की लोक तुम्हाला फॉलो करतील. सो त्यामुळे खूप इझी आहे आयडिया. आणि पूर्णपणे रजिस्ट्रेशनची स्टेप सुद्धा मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि परत सुद्धा मी इथं एकदा दाखवतो की ऍक्च्युअल मध्ये तुम्हाला कसं करायचं आपला at the end video, right video ज्यावेळेस तुम्ही एंड होईल त्यावेळेस मी तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप परत एकदा सांगणार आहे. आपली ऑलरेडी एक व्हिडिओ झालेली आहे, ती पण मी डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेली आहे पूर्णपणे प्रोसेसची, ती पण तुम्ही जाऊन बघा. आणि मी हे का करतोय की हेच की आपला मराठी माणूस मागं राहायला नाही पाहिजे, त्यांना सुद्धा सुवर्ण संधी भेटायला पाहिजे हे पैसे कमवायची. सो त्याच्यासाठीच मी हे पूर्णपणे हा व्हिडिओ बनवला आहे. तर तुम्हाला कोणते सुद्धा डाऊट असेल तर प्लीज मला लाईक प्लीज आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कॉमेंट करा, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतो. आणि काही काहींना जो प्रॉब्लेम येतो त्याच्यावर पण आपण अशा सिरीज घेऊन येत आहे. तुम्ही मागच्या जर व्हिडिओ बघितले तर तुम्हाला सगळे डाऊट क्लिअर होतील. तुम्ही जर आता नवीन आला असेल तर प्लीज माझ्या प्रिव्हियस व्हिडिओ जे आपण मागचे व्हिडिओ आहेत त्या नक्की बघा, त्याच्यावरून तुम्हाला पूर्ण डाऊट क्लिअर होतील. आणि युट्यूब आणि Meesho Wishlink ह्या प्लॅटफॉर्मद्वारे तुम्ही पैसे कसे कमवू शकता ह्या सगळे मी व्हिडिओ टाकलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल किंवा एक पर्सेंट जरी तुम्हाला ह्याचा काहीतरी इम्पॅक्ट होत असेल तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या अर्निंगमध्ये, तर प्लीज हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much guys.